नमस्कार, मी ज्ञानदा कदम. आज मी तुम्हाला एका धडाडीच्या महिला पोलीस अधिकाऱ्याबद्दल सांगणार आहे. त्यांचं नाव आहे अंजना कृष्णा. गेल्या संपूर्ण आठवडा या अधिकारी आपल्या राज्यामध्ये चर्चेत होत्या, कारण त्यांनी थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत पंगा घेतलेला. या प्रकरणाचं गांभीर्य आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकरणातली इन्व्हॉल्वमेंट विचारात घेता सोलापूरमधल्या माढ्यात घडलेल्या घटनेची देशपातळीपर्यंत चर्चा झाली. अंजना यांच्या कडक बाण्यामुळे, त्यांच्या कृतीमुळे अनेक जण त्यांचे फॅन बनले, तर एका अधिकाऱ्यानं अवैध कामांच्या विरोधात नेमकी कशी भूमिका घ्यायची हे सांगताना त्यांचं उदाहरण दिलं जाऊ लागलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आताच्या बरबटलेल्या आणि मॅनेज होण्याच्या सिस्टीममध्ये अंजना कृष्णा यांच्यासारखे I P S अधिकारी असणं का महत्त्वाचं याची चर्चा नव्यानं रंगली. आज पुन्हा एकदा अंजना यांच्याबद्दल बोलण्याचे एकूण दोन कारण आहेत. एक म्हणजे अवैध उत्खननाविरोधात अंजना इतक्या आक्रमक का आहेत याचा त्यांच्या आईवडिलांनीच खुलासा केला आणि दुसरं कारण म्हणजे अंजना कृष्णा यांना अजित पवारांनी केलेल्या दटावणीवरनं मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेली नाराजी. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या क्लीन इमेजसाठी कमालीचे आग्रही असतात. त्यामुळे गेल्या काही काळात शिंदेंच्या किंवा अजितदादांच्या मंत्र्यांकडनं झालेल्या चुकांबद्दल त्यांनी दिलेली समज आणि व्यक्त केलेल्या नाराजीची सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे आत्ता विषय जेव्हा थेट उपमुख्यमंत्र्यांचा आला तेव्हाही देवेंद्र फडणवीस यांनी आपला बाणा कायम ठेवला. अजितदादांच्या करमाळा प्रकरणातल्या व्हिडिओवरनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवारांच्या अशा वागण्यामुळे किंवा त्यांच्या तशा बोलण्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाल्याचं देवेंद्र फडणवीसांचं मत आहे. आता मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे राज्यातलं पोलीस दर हे ऑब्व्हियसली त्यांच्या अंडर येतं. त्यामुळे करमाळा प्रकरणी अंजना कृष्णा या पोलीस अधिकाऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतल्यानंतर दादांनी सुद्धा एक पाऊल मागे घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. इनफॅक्ट मंगळवारी कॅबिनेटची मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये याची चर्चाही झाली आणि मुख्यमंत्र्यांच्या नाराजीनंतर आपला काही दमदाटीचा हेतू नव्हता असं म्हणत अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली. आता अजित पवारांशी अंजना कृष्णा यांच्यात झालेल्या वादाची व्हिडिओ क्लिप ही महाराष्ट्रातल्या
ऑफिस है ना हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही
मैं अभी
जवळपास
काम है सर.
डिप्टी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ.
प्रत्येकानं पाहिली असेल.
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बता दिए हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ.
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे को कार्रवाई जो किया है मुझे।
सोलापुरातल्या माढ्यातल्या कुर्डू गावातल्या अवैध उत्खननाची माहिती मिळताच DYSP Anjana Krishna तिथे येऊन धडकल्या. पण त्यावेळेचा सीन इंटरेस्टिंग होता, कारण त्यांच्यासोबत ना मोठा फौजफाटा होता ना लवाजमा. अगदी साध्या सिव्हिल ड्रेसमध्ये शिडशिडीत शरीरयष्टी असलेल्या सत्तावीस वर्षांच्या अंजना कृष्णा ही अवैध कामं रोखण्यासाठी ऑन लोकेशन पोहोचल्या. पण ही कारवाई टळावी यासाठी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी थेट दादांना फोन लावला. मग दादांनी सुद्धा लागलीच अंजनांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले, पण अंजना काही बदल्या नाहीत. फोनवरती राज्याच्या अर्थमंत्र्यांचा आवाज वाढलेला होता, आजूबाजूला त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते होते, वातावरण तंग झालेलं होतं. पण याही परिस्थितीत अंजना कृष्णा यांनी ना आपला संयम ढळू दिला ना आवाजाचा टोन.
मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब उसको अपने को प्राधान्य देना है.
त्यामुळे अरेला कार्य न करता अत्यंत शांततेत राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी पंगा घेणाऱ्या
मेरा नाम बताओ
सर
या
और उनको
वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे।
अधिकारी कोण आहेत याच्याबद्दल उत्सुकता वाढली. आतापर्यंत अंजना यांच्याविषयीची बेसिक माहिती तर समोर आली आहे, पण आता त्यांच्या आई वडिलांनी अंजना या अवैध उत्खननाच्या विरोधात इतक्या आग्रही काय याचं कारण सांगितलंय आणि हे कारण दडलंय अंजना यांच्या लहानपणामध्ये. अंजना केरळच्या तिरुवनंतपुरम जिल्ह्यातल्या एका अशा परिसरात वाढल्यात की जो भाग बेकायदेशीर ग्रॅनाइट खाणकामासाठी कुख्यात आहे. त्या भागाचं नाव आहे मुक्कुनीमाला. अंजना यांच्या घरापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावरती एक असा परिसर आहे की जिथे गेली अनेक वर्ष बेसुमार पद्धतीनं अवैध उत्खनन केलं जातं. तिरुवनंतपुरम जिल्ह्यातल्या मुक्कुनीमाला डोंगराचा हा परिसर अनेक वर्षांपासून ग्रॅनाइटच्या अवैध खाणकामासाठी कुप्रसिद्ध आहे. त्यामुळे एक प्रकारे अंजना अवैध उत्खननामुळे झालेलं नुकसान पाहतच लहानाच्या मोठ्या झाल्यात आणि त्याचमुळे अवैध धंद्यांच्या विरोधात त्यांच्या मनात असलेली चीड ही एक प्रकारे जन्मजात असल्याचं त्यांचे वडील व्ही आर विजूंनी सांगितलंय. अवैध खाणकामामुळे या सगळ्या परिसरातला भूस्खलनाचा धोका खूप वाढलाय. अवैध उत्खननामुळे सरकारी महसुलाची हानी झाली आहे. दोन हजार सतरा साली मुक्कुनीमाला इथल्या अवैध खाणीमध्ये दगड कोसळलेले आणि दोन जण ठार झालेले आणि अनेक जण जखमी झालेले. मग यानंतर तीनशे पेक्षा अधिक रहिवाशांनी पुढे येत हे खाणकाम थांबवावं अशी मागणी केली होती. तर दोन हजार सोळा साली या खाणकामाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या रहिवाशांच्या घरांवरती गुंडांनी हल्ले केलेले. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ईडीनं मुक्कुनीमाला अवैध ग्रॅनाइट खाणकाम प्रकरणी सहा कोटी एकावन्न लाख रुपयांच्या मालमत्ता तात्पुरत्या जप्त केल्या. तर आता अलीकडे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ईडीनं चार्जशीट सुद्धा दाखल केलेली आहे. त्यामुळे अवैध बांधकामांविरोधातला त्यांचा राग हा स्वाभाविक असल्याचं त्यांचे आई वडील सांगतायत. अंजना यांच्या आई वडिलांनी इंडियन एक्सप्रेस वर्तमानपत्राला एक मुलाखत दिली आहे आणि ज्यामध्ये त्यांनी अंजना कृष्णा यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला आहे. अंजना अगदी टिपिकल मिडल क्लास फॅमिलीमधनं येतात. अंजना यांचे वडील बांधकाम क्षेत्रातले एक छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांचा हॅलो ब्रिक्स पोकळ विटा तयार करण्याचा कारखाना आहे. ताई सीना या तिरुवनंतपुरम जिल्हा न्यायालयामध्ये वरिष्ठ लिपिक आहेत आणि त्यांचा धाकटा भाऊ अर्जुन कृष्णा हा मेडिकलचा विद्यार्थी आहे. अंजना कृष्णा यांचं अख्खं कुटुंब अगदी साधं आणि सरळमार्गी असल्याचं त्यांचे वडील सांगतात. अंजना कृष्णा या त्यांच्या भागातल्या पहिल्या I P S अधिकारी आहेत आणि आपली लेक प्रचंड धाडसी आहे, स्पष्टवक्ती आहे आणि सोबतच खूप प्रामाणिक आहे. हे सांगताना अंजना यांच्या वडिलांच्या प्रत्येक शब्दातनं अभिमान झळकतो. अंजना या कडक शिस्तीच्या मानल्या जाणाऱ्या पोलीस दलाच्या अधिकारी असल्या तरी त्यांना कुणालाही त्रास देण्याची किंवा दुखवण्याची सवय नाही असंही त्यांच्या वडिलांनी सांगितलंय. आता सध्या ज्या महाराष्ट्रात अंजना यांचं पोस्टिंग आहे तिथल्याच उपमुख्यमंत्र्यांसोबत त्यांचा वाद झाला आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्या वादाची चर्चा झाली. त्यामुळे आई वडील म्हणून अंजना यांची काळजी तुम्हाला वाटते का, असा प्रश्न या मुलाखतीत दोघांना विचारला गेलेला. तेव्हा आम्ही कधीच ऑफिशियल विषयांवर बोलत नाही असं आवर्जून नमूद करताना व्ही आर विजूंनी एक मोठा खुलासा केला की अजित पवारांसोबत जेव्हा अंजना कृष्णा यांचा वाद झाला त्या वादानंतर सुद्धा अंजना कमालीच्या शांत आहेत, त्या नेहमीसारख्या आनंदी आहेत असं त्यांनी या मुलाखतीत म्हटलंय.
मुंबई में जरा सा मुंबई का वाटर एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ.
आणि इतकंच नाही तर अंजना यांच्या कृतीचं त्यांच्या प्रत्येक परिचितांनी आणि नातेवाईकांनी कौतुक केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. जेव्हा अंजना यांचा अजित पवारांशी बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा बरेचसे नातेवाईक आणि ओळखीचे लोकांचे फोन येऊ लागले, पण त्यातला प्रत्येक जण अंजना यांच्या धाडसाचं कौतुक करत होता आणि अंजना यांच्याबद्दल अभिमानानं बोलत होता हे त्यांनी आवर्जून नमूद केलं. अंजना यांच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे अंजनांना अगदी लहानपणापासून प्रशासकीय सेवेमध्ये जायचं होतं, पण आई वडिलांची इच्छा होती की त्यांनी डॉक्टर बनावं. खरं तर पहिल्या तीन प्रयत्नात अंजना युपीएससीची प्रिलिम काही क्रॅक करू शकला नाहीत, पण त्यांनी हार मानली नाही, त्या प्रयत्न करत राहिल्या आणि चौथ्या प्रयत्नात त्यांना यश मिळालं. सर्वसामान्यपणे कुणाच्याही पदरी तीनदा अपयश आलं तर माणूस खचतो, पण अंजना या प्रचंड आत्मविश्वासी असल्यामुळे त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं असं वडिलांनी सांगितलंय. आणि ज्या अवैध उत्खननाविरोधात अंजनांनी आवाज उठवत थेट अजितदादांचा रोष पत्करला, ती उत्खननाची समस्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक गंभीर बाब आहे. पर्यावरणीय नुकसान होत आहे, महसुलाची हानी होते, राजकीय दबाव सुद्धा आहे, त्यामुळे ही समस्या अधिकाधिक गुंतागुंतीची बनू लागली आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर प्रामुख्यानं सोलापूर, नाशिक, रत्नागिरी, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली इथे खूप मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन होतं आणि या उत्खननामुळे जे काही संघर्ष झालेले आहेत तर ते अनेक संघर्ष राज्यानं आतापर्यंत अनुभवलेले आहेत. पण माढ्यातल्या कुर्डू गावातल्या घटनेमध्ये थेट राज्याचे उपमुख्यमंत्री इन्व्हॉल्व असल्यामुळे त्याची व्याप्ती आणि गांभीर्य निश्चितपणे वाढलं. पण दादांच्या कृतीबद्दल वरिष्ठ पातळीवर नाराजी व्यक्त झाल्यानंतर अजित पवार सुद्धा दोन पावलं मागे गेल्यात. पण नेहमीच रोखठोक आणि आक्रमक असलेल्या अजित पवारांना आपल्या कर्तव्य कठोरपणानं नरमाईची भूमिका घ्यायला लावणाऱ्या अंजना कृष्णा महाराष्ट्राच्या दीर्घकाळ लक्षात राहतील हे नक्की आहे.